Bhavnaला लग्नासाठी आलं स्थळ, भावना करणार का दुसरं लग्न? सिद्धूची इच्छा होणार का पूर्ण? लक्ष्मीनिवास मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. ज्यामध्ये बघायला मिळते की एकीकडे lakshmi मंदिरात गेलेली असते तेव्हा गुरुजी तिला भेटतात आणि म्हणतात की भावनासाठी माझ्याकडे एक खूप चांगलं स्थळ आलंय म्हणून. lakshmi हे ऐकून खूप खुश होते. ती घरी पोहोचते आणि भावनाला म्हणते की माझ्याकडे तुझ्यासाठी खूप छान स्थळ आले आणि मला वाटतं की तू लग्न करावं म्हणून. हे ऐकल्यावर भावना थोडी नाराजच होते. त्यानंतर रात्री भावना आनंदीला झोपवत असते तेव्हा तिला बेचैनी होते आणि म्हणून ती सिद्धूला फोन करते, ज्याने आनंदीची मदत केली होती, आणि त्यांना म्हणते की तुमच्यासारखीच अवस्था माझी सुद्धा आहे. माझ्या घरीही माझ्या लग्नाची बोलणी सुरू आहे, पण मला आता लग्न करायचंच नाही. माझ्या आयुष्यातून लग्न हा टॉपिकच संपलेला आहे म्हणून, आणि माझी अजिबात इच्छा नाही की मी दुसरं लग्न करावं. हे ऐकून सिद्धू म्हणतो की तुम्ही काही चिंता करू नका. आणि त्यानंतर भावनाची हे सगळं बोलणं ऐकून झाल्यावर सिद्धू मात्र खूप खुश होतो आणि म्हणतो की तुम्ही तर दुसरं लग्न करालच आणि माझी इच्छा पूर्ण होईलच, कारण हा सिद्धू आता एवढं तुमच्या समोर चांगलं वागेल की तुम्ही स्वतःहून त्याच्या प्रेमात पडाल म्हणून. तर सध्या तरी सिद्धूने प्रण केलाय की तो काही करून भावनाला स्वतःच्या प्रेमात पाडेल. पण बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की भावना सिद्धूच्या प्रेमात पडणार का आणि दुसऱ्या लग्नासाठी तयार होणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.